वैजापूर तालुक्यात चोरट्यांनी धुमाकूळच घातला आहे. वैजापूर तालुक्यातील वैजापूर ग्रामीण एकमधील फुलेवाडी येथील राजपूत वस्तीवरील बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश करत 80 ते 85 हजारांची रोख रक्कम व जवळपास 3.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने भरदिवसा लंपास केल्याची घटना शनिवार रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संजय हरिश्चंद्र राजपूत हे वैजापूर ग्रामीण एकमधील राजपूत वस्तीवर राहतात. शनिवार रोजी सकाळी ते शेतात कुटुंबियांसह गेले असता अज्ञात चोरट्याने त्यांच्या वस्तीवरील घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. दरम्यान चोरट्यांनी घरात ठेवलेली 80 ते 85 हजारांची रोख रक्कम व 3.5 तोळे सोने लंपास केले. राजपूत कुटुंबीय हे दुपारी 3 वाजेच्या सुमारास घरी परतल्यावर ही बाब त्यांना लक्षात आली. याबाबत त्यांनी तातडीने वैजापूर पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देशमुख यांनी तातडीने घटनास्थळी पथकासोबत धाव घेतली. या प्रकरणात वैजापूर पोलिसांकडून तपास सुरू आहे. तर गेल्या काही दिवसांपासून वैजापूर तालुक्यात चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहे. त्यातच आज शनिवार रोजी भरदिवसा दोन चोरीच्या घटना घडल्याने तालुक्यातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे.